daily current affairs प्रश्न क्रमांक एक, अर्शदीप सिंगने कोणत्या खेळाडूला बाद करून त्याचा शंभरवा टी ट्वेंटी विकेट घेतला? तर तो खेळाडू आहे विनायक शुक्ला. आणि विनायक शुक्ला कोणत्या देशाचा खेळाडू आहे? जर आपण मॅचला फॉलो करत असाल तर खाली कमेंट करा, विनायक शुक्ला हा कोणत्या विद्यार्थी मित्रांनो टीमचा प्लेअर आहे. सध्या आशिया कप चालू आहे, त्यामध्ये अर्शदीप सिंगने ही विकेट घेतली. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने पी एफ ट्रॅकिंगच्या सोप्या पद्धतीसाठी पासबुक लाईट ही नवीन सुविधा सुरू केली आहे? तर लक्षात घ्या, ही कोणी सुरू केली? ती संस्था आहे E P F O. Full form आहे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन. केंद्रीय कामगार मंत्री कोण आहेत? तर मनसुख मांडविया यांनी या वैशिष्ट्यांच्या लॉन्चची घोषणा केली. नवीन प्रणालीसह खात्याच्या तपशिलांचा सारांश थेट मुख्य ई पी एफ ओ वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. प्रश्न तीन, बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरला आहे? तर तो आहे पुदुचेरी. हा जो केंद्रशासित प्रदेश आहे तो या ठिकाणी पहिला या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश बनला. पुढील प्रश्न, मेगा इंजिनिअरिंगला भारतातील पहिल्या खाजगी धोरणात्मक पेट्रोलियम रिझर्व्हच्या बांधकाम आणि व्यवस्थापनासाठी किती किमतीचं कंत्राट मिळाले? तर हे मिळाले आहे ऑप्शन डी, सत्तावनशे कोटी रुपये. पुढील प्रश्न, Bharat F A O blue port प्रकल्पासाठी निवडलेल्या पायलट पोर्टपैकी कोणते समाविष्ट नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पारादीप, ओडिसा. लक्षात घ्या, जागतिक दर्जाचे ब्लू पोर्ट विकसित करण्यासाठी भारताच्या मत्स्य व्यवसाय विभाग आणि अन्न आणि कृषी संघटनेने तांत्रिक सहकार्य कार्यक्रमावर स्वाक्षरी केली आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट माशांच्या बंदरांना स्मार्ट, शाश्वत आणि समावेशक ब्लू पोर्टमध्ये अपग्रेड करणे आहे, ज्यामध्ये आर्थिक वाढ आणि पर्यावरणीय संरक्षणाला चालना मिळेल. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक अल्झायमर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो आहे एकवीस सप्टेंबर. या दिवसाचा उद्देश अल्झायमर रोग आणि इतर प्रकारच्या स्मृती भ्रंशाबद्दल जागरूकता वाढवणे, या आजाराची संबंधित गैरसमज दूर करणे आणि बाधित लोकांसाठी सहानुभूती व पाठिंबा वाढवणे आहे. या वर्षीची जी थीम आहे ती आहे Ask about dementia, ask about Alzheimer. पुढील प्रश्न, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अफ्लाटॉक्सिनच्या चिंतेमुळे कोणत्या देशाने भारतातून शेंगदाण्याची आयात थांबवली? तर हा जो देश आहे तो आहे इंडोनेशिया. अल्फाटॉनिकच्या चिंतेमुळे अफ्लाटॉक्सिन हे ॲस्परगिलस फ्लेवस आणि ॲस्परगिलेसिस पॅरा पॅरासिटिकस या बुरशीमुळे तयार होणारे विषारी संयुगे आहेत, जे यकृताच्या कर्करोगाशी आणि आरोग्य धोक्याशी जोडलेले आहेत. पुढील प्रश्न, अदम्या क्लास फास्ट पेट्रोल व्हेसल्समधील पहिले जहाज I C G S Adamya कोणत्या बंदरावर कार्यान्वित झाले आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पारादीप बंदर. लक्षात घ्या, एक्कावन्न मीटर लांबीचे जहाज गोवा शिपयार्ड लिमिटेडने आत्मनिर्भर भारतांतर्गत साठ टक्केपेक्षा जास्त स्थानिक सामग्रीसह स्वदेशी बनावटीचे आहे. भारताच्या सागरी हितांचे रक्षण करण्यासाठी I C G क्षेत्र अंतर्गत I C G S अदम्या पारादीप येथे तैनात असेल. उत्कृष्ट हाताळणीसाठी स्वदेशी कंट्रोलेबल पिच प्रोपेलर्स आणि गेअरबॉक्सेस असलेले हे पहिले जहाज आहे. पुढील प्रश्न, बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक ए, मिथुन मन्हास यांची. पुढील प्रश्न, I N S Rajali हे कोणत्या राज्यात स्थित भारतीय नौदलाचे हवाई तळ आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, तामिळनाडू. तामिळनाडूचे कॅपिटल कोणते आहे? तर ते आहे चेन्नई. आणि मुख्यमंत्री जे आहेत त्यांचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. जर रेग्युलरली आपण व्हिडिओ बघत असाल तर नक्की तुम्हाला प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. तामिळनाडूचे सध्याचे सी एम खाली कमेंट करा. I N S Rajali हे तामिळनाडूतील अर्कोनम जवळील भारतीय नौदलाचे हवाई तळ आहे, जे अकरा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी कार्यान्वित झाले. हे चेन्नईपासून ऐंशी किलोमीटर पश्चिमेस बावीसशे एकरावर पसरले आहेत आणि चार हजार सातशे कर्मचाऱ्यांसह सर्वात मोठे आणि सर्वात आधुनिक नौदल हवाई तळ आहे. यानंतर होमवर्क, कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी एक हजार मासिक भत्ता जाहीर केला? तामिळनाडू, उत्तर प्रदेश, बिहार की कर्नाटक? हा कालचा जो चालू घडामोडीचा व्हिडिओ होता त्यातील हा प्रश्न आहे. रेग्युलरली व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. याचं जे राईट आन्सर आहे ते आज रात्री दहा वाजता तुम्हाला कळेल. तसेच यापुढे ॲडव्हर्टाइजमेंट, चालू घडामोडी व इतर महत्त्वाचे प्रश्नसंच आपल्याला हवा असेल तर पाच हजार प्लस एम सी क्यू आहेत, एकशे पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये भेटते. या ठिकाणी कुपन कोड यूज करायचा आहे सी ए हंड्रेड, तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये मटेरियल भेटून जाईल. बाकीच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. लगेचच ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या जेवढ्याही चालू घडामोडी आहेत पुढील महिन्यांच्या त्यामध्ये ॲड केल्या जातील. ते सोडून इथं इतर महत्त्वाचे प्रश्नसंच देखील आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. तर आजच परचेस करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.